नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले आणि या निकालाच्या नंतर महाराष्ट्रामध्ये लगेचच विधानसभेची तयारी सुरू झालेली आहे. आत्ताच्या घडीला राज्यामध्ये सत्तेत असलेल्या महायुतीला पुन्हा निवडून यायचं असेल तर त्याची तयारी काय करायची हा एका बाजूला चर्चेचा विषय असतानाच दुसऱ्या बाजूला याच महायुतीतल्या विविध नेत्यांच्याकडून होणारी वक्तव्य ही सातत्यानं याच महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्यासाठी अडचणीचं कारण ठरत आहेत. आत्ताच्या घडीला निवडणुका एक संपून दुसरी येण्याच्यासाठी अवघे 100 ते 120 दिवस आहेत आणि याच दिवसांमध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार करावा असा आग्रह एकनाथ शिंदेंच्या समर्थकांनी त्यांच्याकडे सुरू केला आहे. Eknath शिंदेंनी तो आग्रह उडवून लावलेला आहे आणि अत्यंत मिश्किलरित्या जसे राज्याच्या रस्त्यांचा विकास झाला, विस्तार झाला, तसाच मंत्रिमंडळाचा सुद्धा विस्तार होईल असं उत्तर दिलेलं आहे. एका बाजूला राज्यातल्या महायुतीचे वरिष्ठ नेते ही सर्व परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न करत असतानाच त्यांच्या दुय्यम आणि तिय्यम स्तरावरच्या नेत्यांच्याकडून होणारी सातत्यानं वक्तव्य ही महायुतीच्या साठी आणि त्यात सुद्धा महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांच्यासाठी डोकेदुखी ठरली आहेत. असे बोलघेवडे नेते नियंत्रणात आणले जाऊ शकतात की नाही याचं उत्तर लवकरात लवकर किंबहुना तातडीनं महायुतीला शोधावं लागणार आहे. अन्यथा येत्या दिवसांमध्ये जेव्हा विधानसभेच्या निवडणुकांच्यासाठी महायुती मैदानात उतरेल त्यावेळेला आपलीच लोक आपल्याच समोर अधिकाधिक आव्हानं निर्माण करतायत असं या महायुतीच्या शीर्षस्थ नेत्यांना वाटेल. हे सगळं यासाठी सांगणं गरजेचं आहे कारण नुकत्याच आटोपलेल्या लोकसभेच्या 48 जागांच्यासाठी लढताना अशाच पद्धतीनं सातत्यानं वक्तव्य झाली. आता ती चूक टाळली जाणार आहे का? ती चूक टाळण्याच्यासाठीची जबाबदारी कुणी घ्यायची? फडणवीसांनी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या बाबतीत निर्णय घ्यावा, शिंदेंनी शिवसेनेबाबत निर्णय घ्यावा आणि अजित पवारांनी राष्ट्रवादीबाबत निर्णय घ्यावा अशी किमान अपेक्षा बाळगावी की नाही? जर समजा नेत्यांमध्ये वक्तव्याचा समन्वय नसला तर त्याचा स्वाभाविक फायदा हा विरोधकांना होतो, हे सांगण्यासाठी कुणा नव्या राजकीय विश्लेषकाची गरज नाही. असं असताना डोकेदुखी ठरू पाहणाऱ्या बोलघेवड्या नेत्यांना आवरणार कोण आणि खरंच आवरलं जाणार का, या निमित्तानं आजची Lakshvedhi चर्चा.